नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून आज मी प्रकाश आंबेडकर यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेवर बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी आज पत्रकार परिषद घेतली आणि बहुजन समाजाच्या नागरिकांनी तसेच भारतातील, महाराष्ट्रातील मतदारांनी मोठ्या संख्येनं दुसऱ्या टप्प्यातील मतदानामध्ये सहभागी होऊन नरेंद्र मोदी यांच्या सरकारला खाली खेचण्याचं, त्यांच्या विरोधात मतदान करण्याचं आवाहन केलं. ते पुढे म्हणाले की काँग्रेस किंवा इतर विरोधी पक्ष हे ज्याप्रमाणे नरेंद्र मोदी सरकारवर टीका करायला पाहिजे तशी ती करत नाहीत. काही असो, पण लोकांनी ही निवडणूक आपल्या हातात घेतलेली आहे आणि ते मोठ्या संख्येनं नरेंद्र मोदी यांच्या विरोधात मतदान करणार आहेत आणि मागासवर्गीय उमेदवार आणि मागासवर्गीय समाजाच्या मंडळीने मोठ्या संख्येनं वंचित बहुजन आघाडीला मतदान करून सहकार्य करण्याचे आवाहन त्यांनी सदर प्रसंगी केले. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे, याबद्दल आपले कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.